पुन्हा जर निवडणूक घ्यावी लागली तर त्याचा खूप मोठा खर्च होणार. ही जी काळजी सत्र न्यायालयाने व्यक्त केलेली आहे ती काळजी अनावश्यक स्वरूपाची आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आमदारकी टिकवून शकले नाही पाहिजे, त्यांनी मंत्रिपदावर राहू नये असा कायद्याचा उद्देश आहे. कायद्याचा जो उद्देश असेल त्याला हरताळ फासून आपण आपले काहीतरी संदर्भ वापरून अर्थ काढायचे हे चुकीचं आहे. कुठेतरी न्यायाची प्रक्रिया चुकीच्या दिशेने गेलेली आहे असं मला स्पष्टपणे वाटतं.
नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्यासोबत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाशिक सत्र न्यायालयानं कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्या संदर्भातल्या अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि तो त्यावर आता Maharashtra मध्ये चर्चा सुरू आहे. कृषिमंत्री Manikrao Kokate यांना मॅजिस्ट्रेट कोर्टानं 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. सत्र न्यायालयात धाव घेतल्यानंतर त्या शिक्षेला स्थगिती मिळाली आहे आणि आता याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचा दरवाजा सुद्धा ठोठावलाय, त्यांना न्याय हवा. आपण Asim Sarode ज्येष्ठ वकील यांच्या सोबत आपण चर्चा करणार आहोत या विषयावर. असीमजी, न्यायालयानं जी टिप्पणी केली किंवा जे निरीक्षण नोंदवलं त्यात असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की पुन्हा त्यांची आमदारकी रद्द झाली, पर्यायानं मंत्रीपद सुद्धा जाईल आणि मग निवडणूक होईल आणि निवडणुकीचा खूप मोठा खर्च होतो आणि सरकारच्या तिजोरीवरती किंवा व्यवस्थेवरती त्याचा ताण पडेल. हे जे काही निरीक्षण नोंदवलेलं आहे या निरीक्षणावरच आता Maharashtra मध्ये विधिवर्तुळात, न्यायवर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे याचिकाकर्त्यांना त्यांना न्याय मिळाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मनोजजी, तुम्ही हा जो विषय घेतलेला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे सत्र न्यायालयाला कायद्याचे अन्वयार्थ काढण्याचे कोणते अधिकार आहेत हा एक संशोधनाचा विषय आहे. दुसरी महत्त्वाची बाब आपण समजून घेतली पाहिजे की कायदा आहे तसाच तो वाचला पाहिजे आणि तशाच पद्धतीने त्याबद्दलचा निर्णय दिला पाहिजे. आता या कायद्यामध्ये म्हणजे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट म्हणजेच लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 त्याच्या कलम 8 मध्ये disqualification on conviction of certain offences असं दिलेलं आहे. त्याच्यामधलं 8 सब क्लॉज 3 नावाचं जे कलम आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की a person convicted of any offence and sentenced to imprisonment for not less than 2 years shall be disqualified from the date of such conviction and shall continue to be disqualified for further period of 6 years since his release. आता हे स्पष्टपणे आहे की तुम्ही तुमच्या विरुद्ध निर्णय आला आणि त्याच्यामध्ये 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झाली की तुम्ही त्या क्षणापासून डिस्क्वालिफाय आहात, आमदार होण्यापासून किंवा आमदार म्हणून कंटिन्यू करण्यापासून किंवा मंत्री असाल तर मंत्री पदाचा कार्यभार सांभाळण्यापासून तुम्ही अपात्र आहात त्या क्षणापासून जेव्हा तुम्हाला शिक्षा लागलेली आहे. मग आता शिक्षा सुनावण्यात आली आणि तरी सुद्धा आपण पाहिलं की ते न्यायालयामध्ये गेले, मग न्यायालयामध्ये प्रकरण आहे म्हणून त्यांनी राजीनामा दिला नाही आणि आम्ही न्यायालयात अपील केलेलं आहे, स्थगिती मिळेल असं त्यांनी म्हटलं आणि तोपर्यंत सरकार सुद्धा वाट पाहत राहिलं, ते सुद्धा वाट पाहत राहिले. याचा अर्थ स्पष्टपणे मी आपल्याला सांगू इच्छितो की Manikrao Kokate, त्यांचं समर्थन करणारे सगळेजण राजकीय नेते आणि मंत्रिमंडळ इथपर्यंत सगळ्यांनी असंवैधानिक बेकायदेशीर काम केलेलं आहे की Manikrao Kokate तिथे कंटिन्यू ठेवलेलं आहे आणि त्यामुळे हे कायद्याचं स्पष्ट उल्लंघन आहे. याच्यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की तुम्हाला स्थगिती मिळाल्यानंतर त्याच्यातून सूट मिळेल असं कुठेही म्हटलेलं नाही. अर्थात मग स्थगिती देण्याचे हक्क जे आहेत ते केस टू केस बेसिसवर त्या त्या घटनेच्या नुसार हे नक्कीच उच्च न्यायालयाला, सर्वोच्च न्यायालयाला आहे. आता निवडणुकांचा खर्च होतो आणि निवडणुकांचा एवढा खर्च होणार त्यामुळे आम्ही असा निर्णय देता हे म्हणण्याचे तर अधिकार सत्र न्यायालयाला मुळीच नाही. आणि माझं असं स्पष्ट मत आहे की लोकशाहीची प्रकृती बिघडली असेल तर थोडासा खर्च करून पुन्हा प्रक्रिया एखादा नवीन आमदार निवडण्याची करायची असेल तर ती सुद्धा करण्याची पात्रता लोकशाहीमध्ये आहे. लोकशाही यंत्रणांनी ते केलंच पाहिजे. आणि त्यामुळे मनोजजी मला असं वाटते की
बरं, अपवादात्मक स्थितीमध्ये न्यायालयाला हा निर्णय घेता येतो असं म्हटलेलं आहे. अपवादात्मक स्थिती कुठली नेमकी? म्हणजे राज्याचे म्हणजे ज्यांच्यावरती आरोप आहे, ज्यांना शिक्षा ठोठावली मॅजिस्ट्रेट कोर्टाने, त्याचे कृषी आहे म्हणून न्यायालयाला वाटतं की ही अपवादात्मक स्थिती आहे.
नाही, या प्रकरणामध्ये अपवादात्मक स्थिती सुद्धा नव्हती. जसं राहुल गांधीच्या केसमध्ये आपण पाहिलं की त्यांनी सगळेच मोदी चोर आहेत का वगैरे असा प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यांनी नरेंद्र मोदींचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं, तरी सुद्धा नरेंद्र मोदींचं नाव घेतलं असं समजून अशाच अर्थाने सगळी केस चालवून त्यांना शिक्षा होईल अशा पद्धतीने न्यायालय मॅनेज करण्यात आलं असा सुद्धा आरोप झालेला आहे. आणि त्या राहुल गांधींच्या प्रकरणामध्ये तर विशेष काहीच कारण नव्हतं अशा पद्धतीने 2 वर्षाची शिक्षा देण्याचं, तरी सुद्धा शिक्षा देण्यात आली. म्हणून त्यांच्याबद्दलचं जे निलंबन आहे, त्यांची जे त्यांना खासदार म्हणून अपात्र ठरवलं होतं, त्यांना बंगला खाली करायला लावला होता लगेच, ते सगळं कोर्टाने चुकीचं ठरवलं आणि त्यांची खासदारकी पुन्हा रिटर्न केली. त्याच्यामध्ये विशेष कारण होतं, कारण की प्रकरण तसं नव्हतं. माणिकराव कोकाटेंचं प्रकरण हे भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे साक्षी पुरावे होऊन त्यांनी आणि त्यांच्या कोणीतरी सहकारी भाऊ बहुतेक कोण आहेत त्यांनी भ्रष्टाचार केला असं सिद्ध झालेलं आहे. त्यांना 2 वर्षाची शिक्षा लागली. याचा अर्थ ते आमदार होण्यापासून वंचित राहतात, अपात्र ठरतात त्या क्षणापासून जेव्हा त्यांच्या विरुद्ध हा निकाल लागलेला आहे. त्यामुळे सत्र न्यायालयाचा निर्णय हा चुकीचा आहे, एककल्ली आहे आणि जे कारणं दिलेले आहेत ते सुद्धा योग्य आहेत असं मला वाटत नाही.
पाहिले की आता धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा धनंजय मुंडेंनी स्वतःहून राजीनामा दिला असं म्हणतायत, पण त्यांना राजीनामा द्यायला लावला ज्यावेळी फोटो सगळे खुनाचे चार्जशीट नंतर व्हायरल झाले आणि सरकारवर मोठा दबाव आला. पण त्याही प्रकरणामध्ये नैतिकतेची ना अजित मंत्र्यांना, अजित पवारांना होती, ना धनंजय मुंडेंना होती आणि राज्यकर्त्यांना होती. याही प्रकरणामध्ये Manikrao Kokate च्या प्रकरणामध्ये आपण तेच पाहतोय की स्वतःहून राजीनामा देण्याची गरज आहे, त्याला आपण नैतिकता म्हणतो की नैतिकतेची आपण बूज राखली. पण इथे कायद्याच्या त्या पळवाटा शोधण्याचा प्रयत्न होतो, वेगवेगळे उदाहरणं दिली जातात. Manikrao Kokate हे जर राज्य मंत्रिमंडळातून गेले तरी काही फार फरक पडणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे. मंत्रिमंडळात आणखी हुशार विद्वान मंत्री आहेतच.
हो, पण Manikrao Kokate यांची अशा पद्धतीने हकालपट्टी कायद्याच्या दृष्टिकोनातून होणं आणि ते अपात्र ठरणं हे ज्या पक्षाचे ते प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी आणि ज्या सरकारमध्ये ते आता मंत्रिपद भूषवत आहेत त्यांच्यासाठी नेहमीच अपमानास्पद आणि लाजीरवाणी गोष्ट ठरू शकते. त्यामुळे राज्य सरकारची प्रतिष्ठा आणि त्या पक्षाची सगळ्या प्रतिष्ठा ही पण पणाला लागली असते Manikrao Kokate ंसारख्या व्यक्तीला शिक्षा होते तेव्हा. आणि त्यामुळे मला असं वाटते की कोकाटे अनेक वर्ष निवडून येतात, यावेळी सुद्धा ते निवडून आलेले आहेत, त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि पुन्हा जर निवडणूक घ्यावी लागली तर त्याचा खूप मोठा खर्च होणार. ही जी काळजी सत्र न्यायालयाने व्यक्त केलेली आहे ती काळजी अनावश्यक स्वरूपाची आहे, कारण की गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आमदारकी टिकवून शकले नाही पाहिजे, त्यांनी मंत्रिपदावर राहू नये असा कायद्याचा उद्देश आहे. मग कायद्याचा जो उद्देश असेल त्याला हरताळ फासून आपण आपले काहीतरी संदर्भ वापरून अर्थ काढायचे हे चुकीचं आहे. कुठेतरी न्यायाची प्रक्रिया चुकीच्या दिशेने गेलेली आहे असं मला स्पष्टपणे वाटते.
राहुल गांधीच्या उल्लेख सुद्धा कोकाटे यांच्या वकिलांनी न्यायालयामध्ये केला, सत्र न्यायालयामध्ये. तो नेमका कसा होता आणि त्याचा काही आधार घेतला गेला का निर्णय देताना?
नाही, तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना, राहुल गांधींच्या केसमध्ये जो विषय त्यांच्यावर आरोप म्हणून जो होता तो आरोप असलेला विषयच अत्यंत तकलादू आणि कोणत्याही प्रकारचा आधार नसलेला होता. म्हणजे मोदी नावाची काही कम्युनिटी नाही, मोदी हा कायद्यानुसार एखादा क्लास म्हणजे वर्ग नाही आणि एखाद्या वर्गाचा अपमान केला असेल, एखाद्या क्लासचा अपमान केला असेल, एखाद्या समूहाचा केला असेल ज्याला कायदेशीर मान्यता आहे, मोदी आडनाव आहे म्हणून सगळ्या मोदींनी तक्रार करायची आणि सगळ्या मोदींचा त्यांनी अपमान केला असं समजायचं, याच्यामध्येच कायद्याची दिशाभूल करणारी एक प्रक्रिया तिथल्या सत्र न्यायालयाने वापरली होती राहुल गांधींच्या विरुद्ध, आणि म्हणून राहुल गांधींच्या विरुद्ध उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या बाजूने निकाल लागत गेले आणि त्यांची रद्द झालेली खासदारकी पुन्हा रिटेन करण्यात आली. आता मनोजजी, हे बघितलं पाहिजे की राहुल गांधीच्या केसमध्ये अत्यंत वेगवान पद्धतीने जसा निकाल लागला त्यांना लगेच बंगला खाली करायला लावला, त्यांना चाब्या द्यायला लावल्या, त्यांची खासदारकी रद्द करण्यात आली. लगेच लोकसभेतून निर्णय घेण्यात आला सचिवालयामार्फत की राहुल गांधींची खासदारकी रद्द. मग आपल्या इथे Maharashtra मध्ये तसंच प्रकरण घडलं आणि ते सुद्धा गंभीर भ्रष्टाचाराचं प्रकरण घडलं, ज्याच्यामध्ये Manikrao Kokate आरोपी आढळले, 2 वर्षाची शिक्षा त्यांना झाली. तर मग त्यांना आमदारकीवर कायम का ठेवलं, त्यांना मंत्रिपदावर कायम का ठेवलं? हा प्रश्न Maharashtra तल्या जनतेचा नाही, हा कायद्याचा प्रश्न आहे. हा संविधान विचारताय प्रश्न या सगळ्या राज्यकर्त्यांना. संविधानाच्या या प्रश्नाचं उत्तर काय आत्ताच्या राज्यकर्त्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना द्यावं लागेल की तुम्ही जसं वाटेल तसा कायदा वापरत असाल आणि त्यासाठी न्यायव्यवस्थेतल्या काही जणांना वेठीस धरत असाल तर ही अराजकता आहे, बेकायदेशीरपणा पूर्णपणे आहे. आणि तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की नैतिकता आणि त्याच्या आधारे राजीनामा देणं, आपण आता हा काळ गेलेला आहे की जेव्हा नैतिकतेच्या आधारे कोणीतरी राजीनामा द्यायचे, नैतिकता महत्वाची मानून आपण राजकारणात आहे असा समज ज्यांचा होता आणि अशी वैचारिक भूमिका ज्यांची होती ते सगळे राजकीय लोक आता हद्दपार होत आहेत. आणि आता केवळ सत्ता ही ओरबडण्याचं माध्यम आहे. आपल्याकडे सत्ता आणि त्या सत्तेच्या माध्यमातून पैसा कसा येईल असं असणाऱ्या लोकांना आपण आता लोकप्रतिनिधी म्हणू शकत नाही. ते एखाद्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आहेत, ते केवळ निवडणुकीच्या प्रक्रियेतून निवडून आले आहे म्हणून लोकप्रतिनिधित्व त्यांच्या डोक्यात नाही. ते स्वतःला या सगळ्या सरकारचे, लोकशाहीच्या यंत्रणेचे विश्वस्त मानत नाही, मालक मानतात. हा प्रॉब्लेम आहे.
Asim Sarode, तुम्ही वेळ दिला, खूप खूप धन्यवाद. या मुद्द्यावरची ही Asim Sarode यांची मुलाखत अत्यंत महत्त्वाची आहे. ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार प्रेक्षकांचे.